नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमच्याही मोबाईलचा इंटरनेट डाटा लवकर संपते आणि तुम्ही काहीही दिवसभर न पाहता कमी तुम्ही कमी प्रमाणात यूट्यूब पाहता, कमी प्रमाणात कोणतेही ॲप्स इथं वापरता, तरी मित्रांनो तुमचा इंटरनेट डाटा लवकर संपते. तर मित्रांनो, तुम्ही तुम्हाला मी असे चार सेटिंग सांगणार आहे की ज्या केल्यानंतर तुमचा इंटरनेट डाटा दिवसभर तुम्ही इंटरनेट चालवलं तरी तिथं संपणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, कोणते ते चार सेटिंग आहे तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात आधी काय कोणती सेटिंग इथं करायची आहे तर एक नंबरची सेटिंग आपण जाणून घेऊ. तर तुम्हाला इथं गुगल फोटोज इथं ॲप्स इथं उघडून घ्यायची आहे. गुगल फोटो ॲप उघडल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला तुमचा लोगो दिसेल, त्या लोगोवर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि लोगोवर ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला फोन सेटिंग हे ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर तुम्हाला एक नंबरचं ऑप्शन दिसते बॅकअप, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला हे बॅकअप इथं ऑनच ठेवायचं आहे, इथं बंद करायचं नाही. तर मित्रांनो, इथं काय होते, बऱ्याचदा तुमचा गुगल फोटो जे आहे, जे फोटो आहे, जे व्हिडिओ आहे, तर ते ॲप्स या ॲप्समध्ये इथं बॅकअप बनते त्याचं, तर त्याच्यामुळे तुमच्या मोबाईलचा खूप सारा डाटा इथं वेस्ट होतो. तर तुम्हाला इथं मोबाईल डाटा यूज हे ऑप्शन पाहायला मिळते. तर या ऑप्शनवर तुम्हाला तुमचा इथं अनलिमिटेड या ऑप्शनवर तुमचं इथं ओके असेल. तर मित्रांनो, याने काय होते, दिवसभरात तुमचा खूप सारा इथं डाटा वेस्ट होतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, इथं बंद नाही करायचं, इथं तुम्हाला तीस एम बीवर ओके करायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही तीस एम बीवर ओके केल्यानंतर इथं काय होणार की दररोज तुमचा फक्त तीस एम बी इथं डाटा इथं वेस्ट होणार. तर मित्रांनो, हे सेटिंग केल्यानंतर तुमचं इथं इंटरनेट डाटा खूप प कमी प्रमाणात इथं वापरला जाईल. तर मित्रांनो, ही सेटिंग केल्यानंतर तुमचा डाटा इथं खूप साऱ्या प्रमाणात इथं वाचणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला दोन नंबरची सेटिंग इथं काय करायची आहे, तर इथं तुम्हाला बॅक यायचं आहे स्क्रीनवर. आणि बॅक आल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला तुमच्या मोबाईलचं इथं फेसबुक ॲप्स इथं उघडून घ्यायची आहे. आणि फेसबुक ॲप उघडल्यानंतर मित्रांनो, हे फेसबुक ॲप्समुळे सुद्धा तुमचा खूप सारा इथं डाटा वेस्ट होतो. तर इथं तुम्हाला थ्री डॉट थ्री थ्री लाईनवर ओके करायचं आहे आणि इथं तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे आणि सेटिंग अँड प्रायव्हसीवर ओके करायचं आहे. आणि इथं खाली खाली आल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला सेटिंग हे ऑप्शन दिसते, तर याच्यावर ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे आणि इथं तुमचा मोबाईल डाटा इथं नाव तुम्हाला पाहायला मिळेल. तर माझ्या मोबाईलमध्ये इथं मीडिया हे नाव आहे, तर याच्यावर मी ओके करतो. तर इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, तुमचं ऑप्टमायझेशन ऑप्टमायजेस तर याच्यावर इथं या डब्यावर इथं टिक मार असेल. तर मित्रांनो, इथं तुम्हाला डाटा सेवरवर ओके करायचं आहे. मित्रांनो, या डाटा सेवरवर ओके केल्यानंतर तुमचा इथं चाळीस टक्के डाटा इथं दररोजचा इथं वाचणार आहे मित्रांनो. तर ही सेटिंगसुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊ तीन नंबरची सेटिंग. तर इथं तुम्हाला स्क्रीनवर यायचं आहे आणि स्क्रीनवर स्क्रीनवर आल्यानंतर मित्रांनो आपल्याला तीन नंबरची सेटिंग इथं यूट्यूब आपली ॲप्स इथं उघडून घ्यायची आहे. आणि यूट्यूब ॲप्स उघडल्यानंतर मित्रांनो इथं तुमच्या लोगोवर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि लोगोवर ओके केल्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलची इथं सेटिंग इथं सेटिंगवर ओके करायचं आहे. आणि इथं मित्रांनो तुम्हाला डाटा सेविंग हे ऑप्शन इथं पाहायला मिळते, तर या ऑप्शनवर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो इथं तुमचं डाटा सेविंग मोड हे ऑफ असेल तर इथं तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे. मित्रांनो तुम्ही ज्यावेळेस इथं व्हिडिओ बघता तर तुमचं इथं एच डी क्वालिटीमध्ये तुम्हाला व्हिडिओ दिसतात तिथं. तर मित्रांनो याने काय होते, तुमचा खूप सारा डाटा इथं वेस्ट होतो. आणि मित्रांनो तुम्ही डाटा सेवर सेविंग मोड हे ऑन केल्यानंतर मित्रांनो तुमचा तुम्हाला व्हिडिओ इथं क्लिअर दिसणार आणि तुमचा डाटा इथं जास्त प्रमाणात इथं वेस्ट होणार नाही. तर मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये अपलोड ओव्हर वायफाय ऑनली तर हे ऑफ करून घ्यायचं आहे. कारण की मित्रांनो तुम्ही कोणताही व्हिडिओ तिथं डाउनलोड करत असाल तर इथं वायफाय डाटा इथं यूज न होता इथं वायफाय इथं यूज होणार. तर मित्रांनो इथं वायफाय यूज झाल्यामुळे तुमचा इथं व्हिडिओ डाउनलोड होणार नाही. तर ही सेटिंग तुम्हाला ऑफ करायची आहे. तर मित्रांनो ही तीन नंबरची सेटिंग केल्यानंतर इथंसुद्धा तुमचा खूप साऱ्या प्रमाणात इथं डाटा वाचणार आहे. तर मित्रांनो आपल्याला शेवटची चार नंबरची सेटिंग करायची आहे. तर ती सेटिंग केल्यानंतर मित्रांनो तुम्ही कितीही व्हिडिओ पाहिले, यूट्यूब यूट्यूब वापरलं तर तुमचा डाटा इथं संपणार नाही. तर मित्रांनो इथं आपल्याला स्क्रीनवर यायचं आहे आणि स्क्रीनवर आल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला एक ॲप्स इथं डाउनलोड करायची आहे. तर इथं ॲप्स कोणते डाउनलोड करायचे आहे, तर इथं तुम्हाला प्लेस्टोरवर जायचं आहे आणि प्लेस्टोरवर आल्यानंतर इथं सर्च करायचं आहे. इथं काय सर्च करायचं आहे, N E N E T इथं जी U R D. तर इथं हे अशा प्र प्रकार तुम्हाला सर्च करायचं आहे आणि इथं ओके करायचं आहे. तर मित्रांनो इथं तुम्हाला हे नेटगार्ड ही ॲप्स इथं पाहायला मिळते. तर ही ॲप्स तुम्हाला इथं इन्स्टॉल करायची आहे. तर मी इन्स्टॉल केलेली आहे, तर मी इथं ओपन करून घेतो. तर इथं ओपन केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला I I ॲग्रीवर ओके करायचं आहे आणि I ॲग्रीवर ओके केल्यानंतर इथं तुमच्या मोबाईलमध्ये जेवढेही ॲप्स असतील तर मित्रांनो तुम्हाला हे ॲप्स इथं पाहायला मिळतात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं सर्व ॲप्स इथं आलेले आहे. आणि मित्रांनो तुम्हाला इथं हे तुमचं ऑप्शन इथं ऑफ असेल तर हे इथं तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे आणि इथं ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ज्याही परमिशन मागणार ही ॲप्स नेट गार्ड तर हे तुम्हाला अलो करून टाकायचं आहे आणि इथं ओके करून टाकायचं आहे. इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला सगळ्या परमिशन दिल्यानंतर असे तुम्हाला वेगवेगळे ॲप्स इथं पाहायला मिळतात. तर मित्रांनो इथं तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं तुम्हाला वेगवेगळे ॲप्स पाहायला मिळतात. तर मित्रांनो इथं काय होते की तुमचे तुम्ही कोणतीही इथं ॲप, जसं मी तुम्हाला एखाद्या ॲपचं नाव सांगतो, तर इथं आपलं इंस्टाग्राम झालं. तर इंस्टाग्राम तुम्ही जेव्हा इथं ओपन करता, इंस्टाग्रामवर व्हिडिओ रील्स पाहता, वेगवेगळे फोटो पाहता, तर मित्रांनो इथं काय होते की हे हॉटस्टार ॲप्स तुम्हाला पाहायला मिळते. तर इथं इंस्टाग्राम चालू असतानासुद्धा इथं तुमचा हॉटस्टारसुद्धा इथं डाटा ओढतो, जिओ सिनेमासुद्धा इथं डाटा ओढते, जिओ सावनसुद्धा इथं डाटा इथं ओढत राहतो. तर मित्रांनो तुमच्या वेगवेगळ्या ॲप्स इथं बॅकग्राऊंडमध्ये डाटा तुमचा ओढत राहतात. तर मित्रांनो तुम्हाला जर यू इथं इंस्टाग्राम बघायचं असेल तर मित्रांनो इथं तुम्हाला वेगवेगळ्या या ॲप्स दिसतात, याच्यासमोर तुम्हाला टिक हे इथं रेंजचं इथं ऑप्शन दिसतं आहे, याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला कोणतीही ॲप्स बघायची असली तर इथं तुम्हाला नेटगार्ड या ऑप्शन ॲप्समध्ये यायचं आहे. आणि तुम्ही जर हॉटस्टार तुम्हाला पाहायचं असेल आणि इंस्टाग्राम तुम्ही बंद केलं, इंस्टाग्रामवर तुम्हाला टिक कर मार्क करायची आहे आणि हॉटस्टारवरली इथं टिक मार्क इथं गायब करून टाकायची आहे. तर मित्रांनो सर्व ॲप्सवर तुम्हाला असं करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो हे ॲप्सवर तुम्ही जेही मी तुम्हाला ही माहिती सांगितली तर ही केल्यानंतर तुमचं इथं इंटरनेट डाटा जो आहे तो इथं जास्त प्रमाणात चालेल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या चार सेटिंग सांगितल्या तर त्या सेटिंग तुम्हाला समजल्याच असतील अशी मी आशा करतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.